नागोठणे येथे आमदार रविशेठ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विविध शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठक पार पडली. या बैठकीत मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामांपासून ते वीज वितरण, आरोग्यसेवा, गटार व्यवस्था आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्यांपर्यंत अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा करण्यात आली. मुंबई गोवा महामार्गाच्या कामांमुळे गेल्या अठरा वर्षांपासून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. पत्रकारांनी सातत्याने या प्रश्नाची दखल घेतली असून आमदार म्हणून मी सुद्धा आता या विषयावर ठोस भूमिका घेणार आहे, असे रविशेठ पाटील यांनी सांगितले. महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरून पुढील सात दिवसात नागोठणे परिसरातील सर्व्हिस रोड पूर्ण झाला पाहिजे. आम्ही स्वतः प्रत्यक्ष पाहणीसाठी येणार असल्याचे निर्देश आमदार रविशेठ पाटील यांनी दिले. या बैठकीत वीज वितरणासंदर्भात नागरिकांच्या तक्रारीही मांडण्यात आल्या. स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवले जात असल्याबद्दल चिंता व्यक्त करत स्मार्ट मीटर नागरिकांच्या संमतीशिवाय लावू नयेत, असे आदेश आमदार पाटील यांनी महावितरण अधिकाऱ्यांना दिले. नागोठणेतील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी साडेसात कोटींचा निधी मंजूर झाल्याचेही यावेळी जाहीर करण्यात आले. लवकरच नागोठणेकरांना एक अत्याधुनिक हॉस्पिटल उपलब्ध होईल, असे आमदारांनी स्पष्ट केले. तसेच ग्रामपंचायतीकडे निधी उपलब्ध नसल्यामुळे आमदार निधीतून दहा लाख रुपयांचा निधी गटारासाठी देण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी दिले. मात्र नागोठणेमध्ये दरवर्षी शिरणाऱ्या पुराच्या पाण्याचा प्रश्न व नागरिकांना शुद्ध पाणी मिळण्याच्या मागणीसंदर्भात अधिकाऱ्यांकडून समाधानकारक उत्तरे मिळाली नाहीत. या बैठकीस प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, तहसीलदार किशोर देशमुख, गटविकास अधिकारी शुभदा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर शेठ जैन, माजी सरपंच नरेंद्र जैन, सरपंच सुप्रिया महाडिक, उपसरपंच व सदस्य तसेच महावितरण, वनविभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, महामार्ग प्राधिकरण आणि इतर विभागांचे अधिकारी, नागरिक व पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मीटिंगच्या अजेंड्यासोबत मला प्रोसिडिंग पाहिजे.
नको का? प्रोसिडिंग का देत नाही याला?
सर, ते सरपंचाच्या अधिकारात असल्यामुळे ते देतात सर.
सरपंचाला अधिकार नाहीये. सरपंचाचा अधिकार नाहीये. वारंवार सरपंचाला मध्ये आणलं जाते का? तर आमच्या वा- संबंधित असल्यामुळे त्यांना मध्ये आम्ही घ्यायचं नाही. शासन शासनचं जी आर पण नाहीये.
हे बघा, त्यांना ते मागणी करतील सदस्य, त्यांना तुम्ही देऊन टाका ताबडतोब.
गेले जानेवारीपासून केलेलं आहे, जानेवारीपासून वेळोवेळी.
तर योग्य ते का सर, योग्य
किती दिवसात द्या?
योग्य ते कारवाई करू सर आपण.
योग्य ती कारवाई नाही. मला अजेंड्यासोबत प्रोसिडिंग पाहिजे.
ते नाही, ताबडतोब उद्या उद्या परवाला देऊन टाका त्यांना. हा, उद्या परवाला त्यांना द्यावा व्हिडिओ, हे लक्ष ठेवा.
त्या बोलतात पण त्यांचं.
अधिकारी हे मानत नाहीयेत वेळोवेळी.
ग्रामपंचायतीला जकात येत होती. जकात अनुदान एक पंधरा वीस पंचवीस वर्षापूर्वी जकात अनुदान बंद झाल्यानंतर शासन आपल्याला अनुदान देतं, पण त्यात दर वर्षाला जसं द्यायला पाहिजे त्या पैसे ग्रामपंचायतीकडे वर्ग होत नाहीत. कमीत कमी फक्त दहा लाख पंधरा लाख एवढीच फक्त रक्कम ग्रामपंचायतीकडे येते.
हे बघा, एक एक मिनिट, तुम्हाला काय दहा लाख रुपये लागतील, आपली निधी आल्यानंतर मी दहा लाख रुपये देईन, पण यांचं गटर करून टाका.
त्यामुळे जे ग्रामपंचायतीचे आम्ही तुमचं आम्ही तुमचा
बाकी पैसे ग्रामपंचायती दहा लाख रुपये तुम्हाला आम्ही देतो, पण बाकी खर्च तुम्ही करा ग्रामपंचायतीने.
आम्ही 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 तुमचं त्याबद्दल अभि अभिनंदन करतो.
हा ठिकाणी सर्व्हिस रोड तरी चांगले झाले पाहिजेत, अशा पद्धतीनं काहीतरी करून घ्यायला पाहिजे आणि ते काम आता आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ह्या ये देखो, ये सर्विस रोड, ये जो तुम किरकोळ किरकोळ जो काम है वो करो. हम अगले हफ्ते में मिनिस्टर को लेके आता है और तुम्हारा जो दिल्ली में जो बैठता है उसको भी लेके आता है. हाँ, वो होना मांगता है. देखो कॉन्ट्रैक्टर कौन है तो देखो उसको लाना मांगता है.
ह्याचा I D घ्या पहिले.
नागोठणा हे नाव पूरग्रस्त नागोठणा हे अनेक वर्षापासून जनतेच्या मनामध्ये झालेलं की नागोठणा म्हटलं की पूरग्रस्त. पावसाळा आला की चार पाच पूर तर येणारच, साधे पूर येणार, मोठे पूर येणार, परंतु नागोठण्याच्या या पुरासाठी नियोजन कधी झालं नाही. जे नियोजन करण्याची आवश्यकता आहे, जे महाडला झालं, चिपळूणला झालं, जिथे जिथे मोठे पूर आले, पण आमचं एकोणनव्वदच्या पुरापासून फक्त चर्चा झाल्या, बैठका झाल्या, पण नियोजन अजूनपर्यंत झालं नाही. आणि म्हणून डिझास्टर मॅनेजमेंट जे आहे शासनाची, यांनी याच्याकडे लक्ष टाकलं होतं. लक्ष टाकून नागोठण्याच्या नदीचं खोलीकरण करावं आणि त्याच्या पात्राची जी साईड वॉल आहे ती आर सी सी दोन्ही बाजूने करावी, यासाठी शासनाने खाली आदेश दिले. ते आदेश त्या त्या डिपार्टमेंटकडे गेले. इरिगेशन डिपार्टमेंटकडे तो पत्र गेला. इरिगेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांशी मी बोललो, त्यांना विचारलं किती रुपयाचा एस्टिमेट केलाय, तर साहेब त्यांनी सांगितलं दोन कोटी रुपयाचा एस्टिमेट. नागोठण्याची गटार तरी दोन कोटीमध्ये होऊ शकतात काय? तर हे खोलीकरण करणं आणि बंदिस्ती करणं यासाठी शंभर दोनशे कोटी रुपये लागतात. आणि डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये आपण जर प्रक्रिया करण्याचा प्रयत्न केला तर महाडला पण चारशे कोटी उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना दिले, चिपळूणला दिलेले आहेत. तर नागोठण्याचा अतिशय संवेदनशील आहे. तर आपला मुंबईमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपल्या जवळचे आहेत, आम्ही आपल्या जवळचे आहोत. त्यामुळे यासाठी विशेष लक्ष देऊन याची एक वेगळी मिटिंग मुंबईमध्ये लावून किंवा नागोठण्यामध्ये लावून त्या मंत्री महोदयांच्या बरोबर याची तरतूद द्यावी, करून घ्यावी अशी मी आपल्याला या निमित्ताने विनंती करीन. त्याचबरोबर जनरल जे पाणी येतो ते आमच्या या बंगळीच्या असेल, कोलीवाडा असेल, मोर्ला असेल, इकडच्या लोकांना दोन दोन दिवस बाहेर जावं लागतं, बाहेर राहावं लागतं. वरवंटा असेल, बाहेर राहावं लागतं आणि म्हणून त्याच्यासाठी एक शासनाची नवीन योजना होती का या लोकांची व्यवस्था जर दोन चार दिवसाप्रती व्हावी म्हणून एक बांधकाम करून द्यावं अशी मागणी आमची पण होती. आणि त्याप्रमाणे त्या मॅनेजमेंटच्या लोकांनी आपल्याकडे पीडब्ल्यू कडे पत्र पाठवलं. मला वाटतं वर्ष होऊन गेलं पत्र देऊन. मी त्यांना फोन पण केला होता की त्या पत्राच्या आधारावरती त्यांचं उत्तर आलं की जागा नाही. जागा म्हटलं आमच्याकडे आता समोर ग्रामपंचायत आहे, ती जागा देतो. ग्रामपंचायत जागा आम्ही सगळी ग्रामसभेत तुम्हाला कंप्लीट करून द्यायला तयार आहोत. परंतु चांगल्या पद्धतीचं त्याचं मल्टीपर्पज हॉल म्हणजे पुराच्या वेळेला पुराच्या उपयोगाला येईल आणि गावाच्या वेळेला गावाच्या उपयोगाला येईल असा प्रस्ताव तुम्ही बनवला पाहिजे. आणि तो पण विषय मंजुरीसाठी आपल्या त्या मीटिंगमध्ये घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करीन. अतिशय चांगले विषय मांडले गेले, चांगले विषय या ठिकाणी मांडले गेले. रवी शेठ पाटील पेणचे आमदार आहेत, पण आपण आजपासून नागोठण्याचे आमदार असं म्हणायला हरकत नाही आणि माझा त्यांच्यावर पूर्ण अधिकार आहे. रवी शेठवरती या निवडणुकीत मदत नाही केली मी त्यांना, परंतु एक वेळेस आम्ही एकत्र असताना मी उमेदवार का रवी शेठ उमेदवार, त्यावेळेला मातोश्रीवर जी बैठक झाली त्यावेळेला सिनियर रवी शेठ आहेत त्यांना उमेदवारी द्यावी असं मी स्वतःहून सांगितलेलं आहे. आणि तो प्रेम आज पण आमचा कायम आहे आणि तो प्रेम त्या विकासासाठी परावर्तित व्हावं अशी आपल्याला विनंती करतो. कायम आम्ही तुमच्या या सगळ्या विषयामध्ये आमचे तुमचं आणि आमचे नातं कायम राहील अशी मी आपल्याला आणि मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो. नॅशनल हायवेचाही विषय झालेला आहे, ते पण जे दुरुस्ती करायची ती अगोदर होऊ द्या आणि बाकीची जी मिटिंग घ्यायची आहे ती नागोठण्यालाच आपण दोन तीन विषयाची मिटिंग घ्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. हा, ते पण झालंय बोलणं आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी त्यांना आजपासून या विषयाला फॉलोअप करायला हरकत नाही आणि त्यांचा चांगला उपयोग सदुपयोग आपण करून घेऊ. सगळ्यांना आपल्या आलेल्या अधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. कार्यकर्त्यांकडनं काही बोलणं चांगलं झालं असेल तर तुमच्या लेखणीमध्ये त्यांच्यावर कोणी राग काढू नका अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Janoday करिता नितीन गायकवाड, नागोठणे.